ढाणेवाडीचे ग्रामदैवत वेताळेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. 8 तारखेला दुपारी 2 वाजता श्री वेताळेश्वर रथ उत्सव सोहळा, भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे रथोत्सव यात्रा कमिटीचे आवाहन. ढाणेवाडी, तालुका कडेगाव येथील ग्रामदैवत श्री वेताळेश्वर यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक 8 ते दिनांक 12 मे पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्याची माहिती श्री वेताळेश्वर रथोत्सव यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली. दरवर्षी चैत्र महिन्याच्या अमावस्येच्या शेवटच्या दिवशी ग्रामदैवत श्री वेताळेश्वर यात्रा होत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाला मानाचा पोशाख परिधान करून गावातून फुलाने सजावट केलेल्या नवीन रथातून पारंपरिक वाद्याच्या गजरात हलगीच्या साथीने गुलालाची उधळण करत वेताळेश्वर देवाच्या रथाची मिरवणूक दिनांक 8 तारखेला दुपारी 2 वाजता काढण्यात येणार आहे. यावेळी रथ सोहळा संपन्न होताच संध्याकाळी अवकाशात नयनरम्य फटाक्यांची आतषबाजी करण्यात येणार आहे. यावेळी खास महिलांसाठी सिने अभिनेत्री लावणी सम्राज्ञी चैताली राजे यांच्या लावण्याचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 9 तारखेला सोनाली गजरा तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. 10 तारखेला ढाणेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. संध्याकाळी 6 वाजता महाराणी देवी अहिल्याबाई होळकर जयंती उत्सव भव्य मिरवणूक सोहळा संपन्न होणार आहे. 11 तारखेला गावातील शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर भव्य संगीत डान्स स्पर्धा व शेवट 12 तारखेला भव्य एक आदत व दुसरा बैल अशा बैलगाडा शर्यतीचं विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याचं श्री वेताळेश्वर रथोत्सव यात्रा कमिटीकडून सांगण्यात आलं आहे. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.